लातूर जिल्ह्यामध्ये फार मोठा भव्य दिव्य उत्सव संपन्न होणार आहे. येणाऱ्या बावीस मार्च बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये मोठा दिव्य सप्ताह होणार आहे. निमित्त काय आहे? निमित्त आहे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली ज्ञानोबारायांना सातशे पन्नास वर्ष अवतार घेऊन पूर्ण झाले जन्माला. मागची जी गोकुळाष्टमी झाली त्या दिवशी सातशे पन्नास वर्ष जयंतीला पूर्ण झाले ज्ञानोबारायांना. हा एक पर्वकाळ आहे. त्यानंतर भक्त शिरोमणी प्रेममूर्ती नामदेवरायांना समाधी सोहळ्याला सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आमच्या जनाबाईंना समाधी सोहळ्याला सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना सदेह वैकुंठ गमन सोहळ्याला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आणि जगद्गुरु तुकोबारायांचे चिरंजीव, आपण जो आषाढीचा पालखी सोहळा तुकोबारायांसोबत ज्ञानोबारायांसोबत जातो, तो पहिला जो पालखी सोहळा सुरू केला ते पालखी सोहळ्याचे जनक नारायण महाराज, जगद्गुरु तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराजांनी तुकोबारायांच्या पादुका पालखीत ठेवल्या, देहूवरून आळंदीला आले आणि एकाच पालखीमध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायांना विराजमान करून असा दिव्य सोहळा केला महाराज. ते नारायण महाराजांनाही अवतार घेऊन जन्माला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. बरं काय महाराज, आपल्या वा संत वाङ्मयात विचारात असं सांगितलं जातं की ज्ञानोबारायांना जगद्गुरु तुकोबारायांची सेवा करायची होती, म्हणून ज्ञानोबारायांनीच नारायण महाराजाच्या रूपाने अवतार घेतला. हा, परंतु तुकोबाराय म्हणले मज पामर आहे काय थोरपण, आणि त्याच वर्षी तुकोबारायांनी सदैव वैकुंठ गमन केलं. दोन्हीही सोहळा एकत्र आहे. नारायण महाराजांचं जन्मवर्ष तीनशे पंच्याहत्तरावं आणि तुकोबारायांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा तीनशे पंच्याहत्तरावा आणि सावता महाराजांच्या जयंतीला सातशे पन्नास वर्ष पुन्हा, असा सर्व संतांचा सोहळा एकत्रित करून आमच्या श्री गुरु ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली ज्यांची चार तारखे दिवशी इथं सेवा होणार आहे. सर्वांना विनंती आहे बहुसंख्येनं या, कारण असे दिव्य सोहळे करणारा एक महात्मा ज्यांनी तुकोबारायांच्या पादुका हेलिकॉप्टरमधून मिरवणूक केली, ज्ञानोबारायांच्या पादुकांची हेलिकॉप्टरमधून मिरवणूक केली, स्वतः निरपेक्ष निष्काम वृत्तीनं राहून असे दिव्य सोहळे केले, असा एक थोर महात्मा आपल्या गावामध्ये या अगोदरही झालेच माऊलींची कीर्तन आहे की नाही. असे आमचे श्री गुरु माऊली चार तारखेला येत आहेत त्यांच्या नियोजनामध्ये. आणि सोहळा कुणाचा नाही, हा हा सोहळा आहे देहू संस्थान, आळंदी ज्ञानेश्वर महाराज संस्थान, नामदेव महाराज संस्थान, जनाबाई संस्थान, या सर्व संस्थानांचा आहे. आपल्या सर्वांचं मोठं सद्भाग्य आहे की या सप्ताहाचं फार मोठं आकर्षण आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेचं संगीत गाथा पारायण होणार. गाथेमध्ये तीन हजार चार हजार ब्याण्णव अभंग आहेत, तर चार हजार ब्याण्णव चाली, प्रत्येक अभंगाला वेगळी चाल, आणि अशी चाल तर तीनशे पंच्याहत्तर वर्ष आहे म्हणून व्यासपीठावरती तीनशे पंच्याहत्तर वारकरी बसणार.
आणि त्याचं नेतृत्व करणार वारकरी संप्रदायातील भजन सम्राट, मोठे फडकरी असणारे पंढरपूरचे आमचे सोपान काका महाराज टेंभूकर, ते नेतृत्वाला असणार गाथा पारायणाचे. असा दिव्य पारायण सोहळा, पारायणाला यायचं. आणि या पारायणाकरता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पंचवीस हजार गाथे छापून दिले. वा. आणि मग गाथा पारायण होणार, कीर्तन होणार आणि लोकांना जेवण दिव्य असं भोजन होणार, मधुकरी येणार. प्रत्येक तालुक्याला एक एक दिवस असणार. मग आपलं ज्या दिवशी तालुका आहे, औसा तालुका ना आपलं, औसा तालुक्यात ज्या दिवशी गाव आपलं ज्या दिवशी गा तालुका भाकरीसाठी आहे, गावोगावून भाकरी येणार. लक्षात ठेवा, आम्ही आळंदीला राहिलो आणि ज्ञानोबारायांच्या क्षेत्रात राहिल्यानंतर पुण्याच्या लोकांनी आम्हाला भाकरी घातल्या, खाऊ घातल्या, म्हणून म्हणून आम्ही इथं उभं राहून कीर्तन करू शकतो ना. तर ज्ञानोबारायच प्रत्यक्ष तुकोबाराय इथे येत आहेत, तर आपण त्यांना भाकरी दिल्या पाहिजे का नाही? बोला, कोण कोण भाकरी देणार उजनीमधून? हातवर करा. तुम्ही कशाला भाकरी देता? हातवर करा. तुम्ही खाला बहुतेक आता इकडे भाकरी करायची वेळ आली काही. करा हातवर. कोण कोण भाकरी देणार महिला मंडळी? हात सगळे वर नाही होत बुवा. हा, हाफ वारकरी दिसतात त्याच्यातले. सगळे देणार. वा, सगळे भाकरी देणार. कमीत कमी अकरा भाकरी द्यायच्या, जास्तीत जास्त किती द्यायचे तेवढं. भाकरी साध्या नाही करायच्या, भाकरी अशी पातळ झाली पाहिजे. आणि ती नवऱ्याला शिव्या देत, पोराला शिव्या देत, शेजारणीला काही म्हणत भाकरी बनवायची नाही. भाकरी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम हे भजन करत करत भाकर बनवायची. आणि भाकर अशी पातळ झाली पाहिजे, इकडून तिकडचा माणूस दिसला पाहिजे भाकरीत, अशी पातळ भाकर. वा, मग अशा भाकरी द्यायच्या. आणि मग ह्या भाकरी देणार, मग तुम्ही काय करणार? गाली लोटांगण मोकळं पटांगण असं का नाही, निहार नाही. तुम्हाला काय करायचंय? कमीत कमी प्रत्येकी पाचशे रुपये द्यायचे. कशा करता? भात बनवायचा, त्यानंतर आमटी बनवायची, स्वीट आयटम बनवायचा, त्याकरता जो लागणारा खर्च आहे प्रत्येकी पाचशे रुपये देणार का? देणार. वा वा, द्यायचे, सर्वांनी द्यायचे. असं सोहळा दिव्य साजरा करायचा एकवीस फेब्रुवारीला. म्हणजे तरुणांना तुम्हाला विनंती आहे, तुमचे जे मित्रमंडळी आहे सगळे, एक आपलं सर्कल तयार करा, शंभर जणांचा ग्रुप बनवा आणि एक दिवस वाढण्याची सेवा करायची सप्ताहामध्ये तुम्ही सर्वांनी हा करणार. वा. आणि मग अशी दिव्य एकवीस तारखेला सकाळी आठ वाजता तुकोबारायांच्या, ज्ञानोबारायांच्या सर्व संतांच्या पादुका हेलिकॉप्टरनी लातूर जिल्ह्यात इतिहासात पहिल्यांदा येणार महाराज. वा, काय तो आनंदाचा दिवस असेल महाराज आपल्याकरता. वा. मग संतांच्या हेलिकॉप्टरने पादुका येणार, मिरवणूक, जंगी मिरवणूक निघणार. हा, मग त्या मिरवणुकीमध्ये तीनशे पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाला तीनशे पंचाहत्तर पताका, तीनशे पंचाहत्तर तुळशी, तीनशे पंचाहत्तर कलश, तीनशे पंचाहत्तर विणेकरी. आपले विणेकरी उजनीचे येणार का बाबा?
असं फेटा बांधून रुबाबात बघतोच काय रागानं, फेटा बांधलाय वाघानं, आहे की नाही? असं तीनशे पंच्याहत्तर विणेकरी, तीनशे पंच्याहत्तर मृदंग, तीनशे पंच्याहत्तर महाराज लोक फेटे बांधून असणार महाराज, बरं काय. असे तीनशे पंच्याहत्तर महाराज मंडळी, तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाची व्यक्ती फेटे बांधून. कुणाचं आहे तुकाराम नाव? तुकाराम नाव आहे कोणाचं? कोण आहे? वा वा वा. पण असं पॅन्टावर नाही यायचा, हा पॅन्टावर नाही, धोतर घालायचं, नेहरू घालायचा, फेटा बांधायचा, टाळ घ्यायचा. तर तुम्हाला अगदी मानाचं स्थान तीनशे पंच्याहत्तर मध्ये तुमचं नाव येणार त्या दिवशी पेपरला. तुकाराम आडनाव तुकाराम धवन, तुकाराम आहे की नाही, तुमचं नाव पेपरला येणार. तुकाराम बाबू बाबूराव धवन, वा, नाव येणार तुमचं पेपरमध्ये. तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाचे व्यक्ती. त्यानंतर सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाचे व्यक्ती. कोणाचं नाव आहे ज्ञानेश्वर? हा वा वा, ज्ञानेश्वर माऊली, वा, जय हो. ज्ञानेश्वर नाव सातशे पन्नास व्यक्ती. तुम्ही कपडे घालायचे, धोतर घालायचं, फेटा बांधायचा. त्यानंतर सहाशे पंच्याहत्तर नामदेव नावाचे व्यक्ती. कोण आहे का नामदेव इथं? नामदेव नावाचे व्यक्ती हुडकायचे, आपण नोंदणी करायची. त्यानंतर सहाशे पंच्याहत्तर जनाबाई नावाचे व्यक्ती. असा दिव्य सोहळा. आणि अकरा लाखाचा रथ आहे पानगावचा पांडुरंगाचा, त्या रथामध्ये संतांच्या पादुका. त्यानंतर इकडं आचलबेटचं संस्थान आहे उज्ज्वलानंद बाबांचं, त्यांचा चांदीचा रथ आहे, त्या रथामध्ये अशा संतांच्या पादुका विराजमान होणार, दिव्य सोहळा निघणार. मग ऐसा सांडोनी सोहळा मी का पडेन निराळा, आहे की नाही? मग सर्वांनी यायचं, सर्वांनी या उत्सवाला सहभागी व्हायचं. कुणाचा नाही, ज्ञानोबा आहे तुकोबारायांकरता आपण हा सप्ताह करतो, एका गावापुरता सप्ताह आहे, परंतु तो सप्ताह होणार तो एका गावचा नाही, समग्र लातूर जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा सप्ताह. मग झाडून हा असा दिव्य सोहळ्याला सर्वांनी या आणि सर्वांनी सहकार्य करा. जे कोणी त्या सोहळ्याला येतील आणि जे कोणी त्या सोहळ्यामध्ये आपलं नाव नोंद करतील, मला वाटते ज्ञानोबा तुकोबारायांची खरी पूर्ण कृपा सर्वांवरती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी आपल्या सर्वांना या सप्ताहाचं निमंत्रण देतो. उद्या गणेश महाराजही देतील, पुन्हा माऊलीही येणार आहेत, माऊलीही देतील. म्हणजे अगदी तुमच्यावर तिबार पेरणी होणार आहे, दुबार नाही तिबार पेरणी होणार आहे की नाही? असा दिव्य सोहळा आहे, सर्वांनी या ही विनंती करतो आणि सेवेला पूर्णविराम कर.